सकाळ सकाळ शुभ सकाळ मंडळी, रत्नागिरीहून कोकणातून तुमचं स्वागत. मी आलोय काल रात्री गावाला आणि आता मी चाललोय मित्रांच्या भेटवस्तू घरी द्यायला. गावाला असंच असतं, जे मुंबईकर असतात ते आपल्या घरी अशा भेटवस्तू पाठवतात, मग त्या घरी नेऊन द्यायच्या. तुम्ही पण अशा भेटवस्तू देता का? हे बघा, ओहो, आमचा रॉकस्टार तिकडे आहे, दिसतोय का तो? बघा माझ्या डोक्याचे इथे बघा, हा तोच आहे तो आमचा अलार्म आहे तो सकाळचा. तर मी आता जातो, त्याला देतो भेटवस्तू. हे आहे आमचं हिरवगार एकदम झालेल्या निसर्गात छोटंसं कोकणी घर. दाखवतो अजून व्हिडिओ, पण हा आजूबाजूचा परिसर बघा. हिरवाईने नटली सारी ही पावन धरती. ला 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 ला. फॅमिली अडचणीमुळे आमचे गणपती थोडे पुढे गेलेत, तर त्यामुळे आमचे गणपती नंतर येणार आहेत. आणि आता मी जातोय मित्राकडे त्याची वस्तू द्यायला. हे आहे हिरवगार हिरवगार असं. आणि ही कोंबड्यांची बाग, नाही वर्दळ ना काय, शांततेत कोकणात होता आमचं आगमन. चाकरमानी खुश यासाठीच होतो की त्याला असं हे आल्हाददायक मस्त एकदम वातावरण मिळतं. डॉगेश भाईची टीम पण चालली आहे चांगली. काय आणलंस? मी राणीताई सोबत आलो. हो, ह्याने बघितलं नव्हतं काय ताईसला सकाळपासून?
झोपेलो होता तेव्हा.
होय ग, कोण आलं? कलर कलर काम.
काय रे?
चायचा ब्रेक झालेला आहे, खात आहे, मजा तरी येते. आणि हे आमचे पेंटर आता दमलेत. आता आमचा चहाचा ब्रेक झालेला आहे, चहाचा. चला चहा पिऊया मंडळी, चहा प्यायला या. ला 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 ला.
आणखी 10 रुपये लागतील.
नमस्कार मंडळी, राम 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 राम. कुठे चाललोय? अहो गणपती बाप्पांना आणायला. तुम्ही म्हणाला एवढ्या लेट का? काही अडचण होती, पण आज आमचे बाप्पा येणार आहेत आणि मनोभावी त्यांची सेवा आम्हाला करायचा आता मान आम्हाला पण आता मिळणार आहे. सो सोबत राहा आणि आमचं आजचा आगमन व्हिडिओ पहा. तर आम्ही बाप्पांना घेण्यासाठी चाललो आहोत. सोबत आमचे हे बारकं डोंगर. आणि चल पाठ घे.
नाही घ्यायचे.
शूज नको, पाट घे, छत्री घे.
मग कशाला घेतो? तुला छत्री
काय बोलला
येतो.
आय?
आय.
तर आम्ही आता चाललोय, पाऊस आहे, छत्री घेतो. चलो बाबा छत्री घे. पाट घेतला तर मलाच घ्यायला सांगते. बाबा, मी आणि पप्पू आम्ही चाललोय आता गणपती बाप्पा आणायला. सोबत आहेत आमचे सारथी वैभव भाऊ.
वैभव.
वैभव, काय पाऊस आज भरपूर आहे ना? पाऊस काय विचारू नका, आत्ता थोडासा थांबलाय.
हे घे ना, व्ह्यू घे.
आणि हा व्ह्यू किती लांब आहे बाबा इथून
काय
गणपती बाप्पा?
भरपूर लांब आहे, त्यांच्या घरी जायला
भरपूर लांब आहे. गणपती बाप्पांच्या आम्हाला घरी जावं लागतं आणायला त्यांना. मग मस्त मोदक बिदक देणार आहे, आहे ना बापू? चला सोबत राहा. बाबा किती वर्ष झाले आपण गणपती आणतो इथून?
इथून चौथं वर्ष,
होय, चौथं वर्ष. ठीक आहे, 4 वर्ष झाली मंडई.
2 वर्ष इथून नेला, 2 वर्ष गेल्या वर्षी आम्ही येत ना घरावर थोडा सांगून आलो परत.
हा, इथे आहे आमचा बाप्पा, सुंदर घर कोकणातलं. आणि हे आमची ताई उतरले मला वाटतं. आणि हे आमचं रथ आहे बाप्पाचा, त्याचं सारथ्य करतोय वैभव भाऊ. सुंदर छान मूर्ती आहे बाप्पाची. तर आता आम्ही आलोय बाप्पाला न्यायला त्यांच्या घरी. हे आमचे महाराज बाबासाहेब. बाबा न्यायचं ना आता?
हा हो.
आणि समोर पण बसलेत बाप्पा, हे यांच्या घरी आलेत.
माझं अक्षर आलं.
आता इथून या कार्यशाळेतून आपण न्यायचेत रानपाटला, है ना बाबू?
तेच म्हटलं.
तो मोठा पण आहे.
बाबाच्या गाडी म्हणजे
आज जाकाला सोडलं मी, इथे नाही भेटले ना म्हणून.
पण लावायचं.
हा मग
गाडीवर हे केला ना नंतर ठेवूया.
थांब बाबा जा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पांच्या घरातून आता आम्ही निघालो आमच्या घरी बाप्पांना घेऊन. बाप्पा सोबत आहेत. बाप्पांना आपण आता घरी घेऊन जात आहोत रिक्षामधून. बाप्पांची स्वारी जाणार आमच्या घरी. हा बाबू, बाबा इकडे बघा, बाप्पांची स्वारी जाणार आपल्या घरी.
हा होय. घरी.
थोड्याच वेळात आता आम्ही आमच्या घरी पोहोचू. आम्ही आलोय जवळपास घराजवळ, है ना बाबा? हा, तर बाबा एकदम शांत आहेत, कारण बाप्पा आहेत, मोठी जबाबदारी आहे. बाप्पाची जबाबदारी आमच्यावर आहे आणि आता आमची जबाबदारी आहे की बाप्पांना घेऊन जायचं आहे.
ये काय?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
अरे, आज जायचा नाही.
नाही, छान आहे ना?
जरासा वाघ जरा पाठ असा कर जरा ते.
असा असा असा.
बघतायस. गणपती बाप्पा घरी आले तर हे काय झोपेतून उठत नाही, शिकार करतात ना रात्रीचे, स्पेशल शुद्ध मांसाहारी असतात ते लोक. बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि तुम्ही बघत असाल पप्पू, बाप्पांना त्यांच्या घरातून आपल्या घरी आणलं ना.
होय.
हां, तर आता उद्या सकाळी पूजा होणार आणि पुढचा कार्यक्रम आम्ही तुम्हाला नवीन ब्लॉगमध्ये दाखवणार. तोपर्यंत कसा वाटला हा ब्लॉग नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक, शेअर,
कमेंट.
सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत Ganpati Bappa
Morya.
तर मंडळी नमस्कार. कोकणातून, स्वर्गनगरी कोकणातून तुमचं स्वागत. आणि हे बघा कोण कोण आहे, कोण आलंय? ए, कुठे आहे जाते तू? गुराकडे. चला, पप्पा आहे का घरी? आहेत ना घरी? ही आहे आपली सानू, श्रेया सुरेंद्र व्लॉगवाली. गुराशी आलीस तू? Very nice.